तर मंडळी, आम्ही आलो सिद्धूच्या बड्ड्याला. हे का सोन्या दादा हे डेकोरेशन केलाय आणि हो का इथं फुगे फुगी लालाय. ते नंतर दाखवायला जाते. चल रे दादा, फुगे फुगे. कोणती मिशन म्हणते त्याला?
बलून फुगवायची मशीन.
होय. तर मंडळी, ह्यानं सोन्या दादा ह्याचे डेकोरेशनचे काम करता सोन्या तू. ए, हात बसलाय कशाला? कसलं भारी करताय. तर मंडळी, आता डेकोरेशन चालू आहे सोन्या दादाच. आणि हे काय दादा ते कस खेळाल्या, ते छोटू खेळालाय. ए नाच रे.
त्या का डुबऱ्याला बारक्या.
तर मंडळी, हो का हे birthday boy hi, birthday boy, happy birthday.
Thank you.
अरे हातात हात घाल रे बच्चा.
Thank you.
तर तुझा फोटा काढू. Happy birthday to you to. मग सिद्ध्या, तुला कोण कोण गिफ्ट घेतलंय रे सिद्धू?
गवळा का सायकल घेतली आहे.
हा.
बायडीची दोन हजार रुपये पाटीली आहे.
हा.
आणि स्वराज स्मार्ट वॉच देतो म्हणला.
म्हणजे?
स्मार्ट वॉच.
कारण घोड्याळ.
घड्याळ. हा.
अरे बापरे. मंडळी, ह्यो का हे वैशाल मामी हाय. ह्यो का ह्यांचं तोंड बघा मंडळी, कसं लाजते आता ह्यांनी. हे मावळणी आहे ह्यांच्या तोंडावर जर ही बॅटरी बी घातल्या, ह्यांचं तोंड दाखवून दिलं कस करा ह्यांना. हा लपावून. तर मंडळी, हो का हे आमचा छोटू लई रंग करायला. इकडे जा छोटू, नाच. कुणाचं बर्थडे आहे सांग. हॅपी बर्थडे टू you म्हण मग बाबा. हे लाजला लाजला छोटू. अरे छोट्याला करायला, छोट्याला नाच त्याला घेऊन.
Happy birthday to you.
जाऊन ये जा.
अबे अबे इकडे बघ बे.
इकडं इकडं पण हा, इकडं पण नाही.
ए सुश्या, खुर्ची ठेव म्हणते तिथं.
त्यांना चांगलं वाटलं आलं.
Happy birthday.
आणि हे कुठं बी जाणार बड्ड्या बिड्याला आता चाल्या तर.
ते पुढे पुढे घे.
चला
जाते अंदाज आता केक आणू.
हम्म?
ह्याला एवढं लागणार.
केक सांग तू.
बाबू येतो म्हणलाय ना.
पेपर म्हणून जाते.
मायो लेकरू ग, पहिलं चाल की मी मी म्हणाले मी.
इकडे.
अरे बाबा, ते सिद्धू कापावं लागतंय मग तवार राहते.
त्या केकचं पाणी होत आहे.
हाय गाईस, हाय. ए बर्थडे बॉय, हाय कर, हाय कर.
तीन नंबरच्या तिला पैसे दे.
झाला की आणि तू व्हिडिओ कस करायलाच चालू करणार ते छान फिरू लालाच रे. ए सोन्या, तू का केलाच माहित आहे? व्हिडिओ चालू करणार ते छान फिरू लाला इकडे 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 इकडे. ते व्हिडिओ ते चालूच झालं होतं.
चिकट टेप द्या बरं.
चिकटपेट चिकटपट्टी कुठं आहे ग?
चिकट टेप शेतीचं चिकट टेप काय
तुझ्या बर्थडे नाही काय? म्हणजे माझा बर्थडे
काय आलं रे?
इकडे कर तू.
ते वर्ष तयार.
बड्डे लगेच उजव्या हातानं हेंग तसं.
कुणीच बोल नका, थांबा.
हम्म तुरी तसं करा तुम्ही बहिणी या.
कर बाय चिमन चिमन ये.
करा या. हुशाराची म्हण ये ना.
चिमन.
ए, या गं.
हम्म, असं हा ओके. हम्म. हम्म, हम्म, इकडं बघा.
इकडे बघ ते जरा.
आता चिमन करते साखर. Okay madam.
Good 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 girl.
हा, जेवण कर बाय तू आता.
आता चिमन छोट्याच छोट्याच लई आहे.
ते छोट छोट्याच का असेल ते का?
आता त्यांना दोघाला केक कापा लावायचा आहे.
नजर
हम्म. बस छोट्यावरी.
आणि एक बार माय, आणि एक बार.
जा पिलू, तू कर.
हा, साखर चार आता, साखर चार.
जा गं, तू कर जा.
ए तुम्ही
करते अर्धी आता. जा.
चल.
थांबा ना.
Happy birthday to you, happy birthday dear Siddhu, happy birthday to you.
ए
कशाला हिनं काढला असेल बाई? हिनं का बरं काढला घ्या.
काय
ए ए
जाय तिकडे.
आ, चिवडा बिवडा काही नाही.
बस ते पाणी होलाला का नाही त्या केकला?
धर रे, धर धर असं धर, धर रे, त्या ए गप्पा सांगा काढू का आताचा. माझं कर रे इकडचं त्या डेकोरेशन.
इकडं करा तर वर्षाचं ते येडो करत प्लेन.
कोण फुलाले जिमी काढले मी
इकडून ये रे, इकडून.
हम्म.
Happy birthday to you Siddhu.
जिमीला काढून दे बोलायला.
वर्षा दिला चाल. ए येड्या, वर्षा दिवच्या तोंडात घाल. ए इथं घाल, इथं घाल म्हणला तर वर्षा दिवच्या तोंडात आहे.
तोंडा घाल तुम्ही तुम्ही तोंडात घाल.
करावं लागतंय डेकोरेशन.
नाही तो तिथला. हम्म. हम्म.
आणि बाय उष्ट ती माय
अन्नाच्या टाक. अण्णा तुला लई खागत आहे. अन्नाच्या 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 टाक.
त्यांचं कर रे, नीट कर बराबर.
अन्नाच्या तोंडात टाक रे.
केक दिसू दे, केक दिसू दे.
वर्षा तू लागली करा.
सोन्या, ए सोन्या.
हा करा लिव सोनिया.
अबे
आई, अबे खा.
आता एक पप्पी घ्या त्याची पप्पी.
खा बे.
त्या केस.
नका गोड खा.
आम्ही कोण काढले
खाना गेले, खाना गेले काय नाही हो.
माय डेकोरेशनचं पहिलंच काढलो का रे?
फोडायचं नाही, आम्ही फोडायचं नाही, आपण फोडू का?
या
अरे बापरे, तुमचं ते
बराबर आहे रे, बराबर आहे संज्ञा.
वाटा केक वाटा पा- पाणी ओढलं.
माही ना तर जु- जु- हेच जमा करायला हे.
छोटा आता रे, छोट्याला त्या का छोट्या कस करायला.
ए याने बिस्कुट पुड्या घेतला. या माय शिस्तचे बिस्कुट पुड्या घेतलंय.
घे घे घे, छोटे घे, छोटे घे रे, छोटे घे, बिस्किट पाहिजे घे.
हा, घे, खा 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 खा.
घे, घे, सगळे. ए इकडला नका रे,
शेतू तुझे बि- ए, ते कशाला काढलं? तुझे बिस्कुट पुढे बघ घेतलं त्यानं.
नका इकडला.
लय हुशार माय माझी लेकर, बिस्कुट पुढे घेऊन आली आता की माय माझे उंदरे लेकर मट्टे गोड ग माय.
काय खाते?
आणि हे का हे का करायलंय बघा इथं त्या केक वर ठेवल्याला चाटून खाऊ लागलं.
होय होय.
हे का हे का इथं हे का.
जातो करण माझं.
काय ते?
थांब
तर मंडळी हे का हे बर्थडे बॉयचा वडील आहेत.
थांब. हो शेत्या. तो पाठव याला, गवळणला पाठव.
तर मंडळी हो का सिद्धेश्वरला ही सायकल गिफ्ट आलेली आहे त्याच्या आत्याकडून.
आणि इकडून या, तुम्ही इकडून या. गवळण.
आता झालंय हो का बर्थडे समद. हे लेकरू त्या बर्थडे बॉयचेच बिस्किट पुढे घेतलंय आणि इथंच बसले खुर्चीवर. एक नाही नका मला, तूच तूच खा, तू जाय तू खा.
वैशाताई, वैशाताई, हे पाहिजे का तुमचा?
हा खरं समजच
जा घेऊन ये का?
माझा
समजच समजच न्यूज या. अरे तुझा व्हिडिओ न्यूज या समजच.
असं ठेवा, पुन्हा लागते अजून बड्डेच्या.
ए खरं सांग नेऊ का? हा तुला शंभर रुपये देते, नेऊ हा. तर मंडळी बड्डे होऊन आम्ही आला आणि बड्डे होऊन आल्यावर हे का लेकरं काका आणल्यात माहित आहे. हे एक जण चिवडा सांडलाय आणि हे अं, फुगे आणल्यात आणि इथं दोघं आहे इथं. दादा इथं खाऊ लागले चिवडा, दिदी हाय हिने इथं थांबून खाऊ लागली आहे किचनवर. समजात मोठी गोष्ट मोठी गोष्ट म्हणजे काय आणला मंडळी ते तुम्हाला दाखवते, थांबा. हं? हम्म.